Welcome to all. सर्वांचं या आपल्या इथिक्स ऑनलाईन बॅचमध्ये मनपूर्वक स्वागत. बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या इन्क्वायऱ्या होत्या की सर, ही ऑनलाईन बॅच केव्हा लॉन्च होईल? तर फायनली ती बॅच लॉन्च झालेली आहे आणि सोबत काही FAQ म्हणजे विद्यार्थ्यांच्या क्युरीज होत्या की सर, थोडं एका जागी जर तुम्ही सगळी माहिती जर दिली तर फार चांगलं होईल. त्यामुळे हे जे बॅच आहे किंवा हे जे सत्र आहे, हे पूर्णपणे इथिक्स ऑनलाईन बॅच जी 2025साठी पण कामी पडेल, 2026साठी पण कामी पडेल आणि भविष्यामध्ये, ओके, जर तुम्ही समजा परीक्षा देत असाल तर त्याचं फाउंडेशन म्हणून सुद्धा ही बॅच तुम्हाला कामी पडू शकते. तर त्यामुळे one by one, one by one आपण सगळे डायमेन्शन्स या बॅचचे काय आहे ते बघण्याचा आपण प्रयत्न करू, ज्यामुळे तुम्हाला की बॅचमध्ये काय होईल, कसं होईल हे सगळं माहीत पाहिजे. आणि व्हिडिओ हा सेव्ह ठेवा, कारण जेवढ्या बॅचमध्ये बोलणार तेवढं सगळं या बॅचमध्ये होणार आणि जर नाही झालं तर हाच व्हिडिओ मला दाखवायचा मग नंतर. ठीक आहे, चलो सुरू करू. तर बेसिकली बघा, इथिक्स ही जी बॅच आपली 2025, 2026 आणि याच्या पुढे जर तुम्ही तयारी करत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा ही बॅच आहे. याचं कारण की हा नॉन कन्व्हेन्शनल सब्जेक्ट आहे. इथिक्स आणि ऑप्शनल हे दोनच विषय असे आहे की जे तुम्हाला रॅदर दॅन बाकीपेक्षा, GSपेक्षा थोडे वेगळे आहे आणि जे वेगळे आहे ते आधी करणं हे संयुक्तिक ठरते केव्हाही पण. आता पुढची पूर्वपरीक्षा आहे, ओके, त्याच्या आधी हे सब्जेक्ट जर केले तर फार चांगलं, म्हणजे याच्या पुढे काय होईल, सगळे प्रिकम मेन सब्जेक्ट तुम्हाला व्यवस्थितपणे करता येतील. बेसिकली बघा, सगळ्या गोष्टीची माहिती मी तुम्हाला एकदम सिस्टमॅटिकपणे देतो आणि उद्देश आपला तोच आहे की 140 प्लस मार्क या विषयामध्ये कसे येणार. याचं कारण म्हणजे कसं आहे, जर थोडं तुम्ही अवलोकन केलं असेल तर GS4 म्हणजे हा इथिक्स एकमेव असा विषय आहे की ज्याच्यामध्ये 130च्या वर मार्क येतात किंवा 130च्या वर मार्क घ्यावं लागते. जर मार्क येत नसेल तर मुलाखत कॉलची अपेक्षा करू नका, बरोबर नाही का? जर जुन्या पॅटर्नमध्ये कसा HID होता की 3 डिजिटच्या वरच मार्क पाहिजे, तसं या पेपरचं स्वरूप आहे. हा आपला बॅचचा इंटरफेस आहे, बरोबर, ज्यामध्ये राज्यसेवा कोर्समध्ये तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, बाकी सोडून द्या. जसं राज्यसेवा कोर्समध्ये तुम्ही गेलं की त्यामध्ये तुम्हाला या प्रकारचा इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये आपलं हे बघा इथिक्सची या प्रकारची बॅच आहे, येलो कलरची. ठीक आहे, जसं या बॅचला तुम्ही ओपन केलं, बरोबर, म्हणजे परचेस केलं, ओके, त्यानंतर ही बॅच ओपन होईल तुमची. तर त्यामध्ये तुम्हाला इथं जायचं रेकॉर्डेडमध्ये, एक लाईव्ह असते, एक रेकॉर्डेड असते. आपली बॅच ही हायब्रिड स्वरूपाची आहे. जे बॅच मी पुण्यामध्ये ऑफलाईनच्या मुलांना शिकवतो तीच बॅच यामध्ये उपलब्ध असते. आणि बऱ्याच पोरांचं म्हणणं आहे की सर, आम्हाला त्याच प्रकारची बॅच पाहिजे, कारण रेकॉर्डेड जे बॅच आहे ते आम्हाला PPT वाचल्यासारखं वाटते किंवा असं त्याच्यामध्ये जिवंतपणा वाटत नाही. आणि जर तुम्ही महाराष्ट्रातून कुठेही असाल तरी तुम्ही व्यवस्थित सेम क्वालिटी इथं काय होते, मेंटेन होते. कारण जेव्हा समोर मुलं बसले असतात ना, तेव्हा बिटवीन the line चांगले क्लिअर होतात. आणि जेव्हा स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करतो तेव्हा फक्त ते आकाशवाणीच्या ठळक बातम्या असतात. त्यामुळे विशेष करून राज्यसेवेच्या मुलांनी तीच बॅच घ्यायची जी समोर ऑफलाईनच्या मुलांना शिकवल्या गेलेली आहे. अदरवाईज तुम्ही फक्त ठळक बातम्या वाचल्यासारख्या तुम्ही त्या बॅच अभ्यासाल. तर यामध्ये बघा, पहिल्यांदा बॅच इंट्रो आहे, त्यानंतर सिलेबस व्हिडिओ आहे. आता तुम्हाला सर 12च व्हिडिओ आहे का? नाही, आता बॅच ही चालू आहे, त्यामुळे इथं फक्त 12च व्हिडिओ तुम्हाला दिसून राहिले. त्यानंतर केस स्टडीज आहे. मी तुम्हाला पुन्हा एक गोष्ट क्लिअर करून देतो. मी एकमेव असा त्याला काय म्हणतात की एज्युकेटर आहो भारतात म्हटलं तरी काय हरकत नाही, की ज्यामध्ये मी 50+ केस स्टडीज घेतो. 50+. तुम्ही म्हणाल सर का बरं 50+ घेता तुम्ही? हे वाक्य बाकी गेली बॅच खड्ड्यात, पण एवढं वाक्य लक्षात ठेवा, कुठेही बॅच करा, इथिक्सच्या पेपरमध्ये 50% वेटेज हा केस स्टडीवर आहे आणि 50% वेटेज हा इतर सिलेबसवर आहे. विदाऊट केस स्टडी म्हणजे 4-5 केस स्टडी करून जर तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण करत असाल तर याचा अर्थ समजून घ्यायचा तुम्ही फक्त 50% सिलेबस पूर्ण करत आहे, इतर 50% सिलेबस तुम्ही पूर्ण करत नाही. हे वाक्य प्रमाण वाक्य मानून अभ्यासाला लागा. पहिल्यांदा पूर्ण सिलेबस करा. स्पर्धा परीक्षेमध्ये तोच पास होऊन राहिला बरं का, की जो अजूनही ओल्ड is gold म्हणजे अभ्यासक्रम, लिखाण, वाचन, चिंतन करतो. विषय कळला? याच्यानंतर सगळ्या गोष्टी आहे, 1 day revision, 2 day revision, mentorship, test series, बरोबर. मोस्ट ऑफ the पोरं हे सोडून बाकी सगळीकडे पळत आहेत, म्हणून त्याचा रिझल्ट येत नाही आहे. रिझल्ट येत नाही काय, त्यांचे सिलेबस 40च्या वर स्कोर जात नाही आहे. तर त्यामुळे 50+ आपण यामध्ये केस स्टडीज घेऊ. ओके, त्यानंतर बघा करंट टॉपिक आणि अदर टॉपिक, बरोबर. हा कॉलम काय एक वेळा बघून घ्या, मी सगळ्यांचं इंट्रोडक्शन देतो एक एक. करंट टॉपिक म्हणजे काय, जर इथिक्सवर किंवा इतर GS 1 2 3 4 वर जर काही करंटचे टॉपिक आले असेल ते पण मी याच्यामध्ये टाकत असतो. याच बॅचमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ उपलब्ध होऊन जाईल. कारण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न तुम्हाला माहिती असेल, जेवढा सिलेबस, बेसिक स्टॅटिक सिलेबस हे इम्पॉर्टंट आहे, तेवढं करंट अफेअर पण इम्पॉर्टंट आहे. हे कोणालाही विचारून घ्या, कोणी सांगून देईल तुम्हाला. आणि त्यानंतर आन्सर रायटिंग प्रॅक्टिस. हे आन्सर रायटिंग प्रॅक्टिस म्हणजे काय, यामध्ये दररोज एक प्रश्न येतो, बरोबर, त्याचं उत्तर कसं लिहायचं, इंट्रो कसं लिहायचं, एक्सेट्रा एक्सेट्रा सगळ्या गोष्टी यामध्ये केल्या जातात. आणि फॉर एक्झाम्पल जे सिलेबस व्हिडिओ आहे यामध्ये UPSC जेवढे PYQ आहे ते सगळेच्या सगळे टॉपिक झाल्यानंतर मी घेत असतो. रिपीट, सिलेबस व्हिडिओमध्ये टॉपिक जसा संपला, उदाहरणार्थ ॲटिट्यूड संपलं, त्यामध्ये जेवढे UPSCचे प्रश्न आलेले असेल ते सगळे मी घेतो. दोन वेळा काबर म्हणत आहोत, सांगायचं म्हणून सांगायचं नाही आहे, फॉर your kindly information. चला, तर या प्रकारे बॅचचा इंटरफेस आहे तुमचा. Is that clear? आता एक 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 मी तुम्हाला काय करतो, डिटेलमध्ये जाऊन सांगतो. पहिला आहे बॅच इंट्रो, ज्यामध्ये त्याला काय म्हणतात की एकूण 4 व्हिडिओ आहे.
ठीक आहे. पहिल्यांदा विषय ओळख, 1 तासाचा व्हिडिओ आहे. का बरं? कारण तुम्ही नव्याने विषय करून आले, हा काही मागच्या 10 वर्षापासून विषय नाही आहे की बाबा माहीत असेल म्हणून. त्यामुळे ई म्हणजे काय, इथिक्स म्हणजे काय, इंटिग्रिटी म्हणजे काय, अपट्यूड म्हणजे काय, हा सिलेबस का बरं आणला, आयोगाची अपेक्षा काय आहे, कारण बॅकग्राऊंड जर कळलं तर सब्जेक्ट बरोबर कळतो, तर ते यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर याच्या बेसिक टर्मिनॉलॉजी मी घेतलेल्या आहे, त्यानंतर लिखाण सराव कसं करायचं ते घेतलेलं आहे आणि केस स्टडी कशा सॉल्व्ह करायच्या हे मी सुरुवातीला सांगितलेलं आहे. याचं कारण मी पुन्हा वाक्य रिपीट करतो, विदाऊट केस स्टडी जर इथिक्स करत असाल तर तुम्ही फक्त 50% सिलेबस कव्हर करत आहे. हे बरोबर करून घ्या. करायचं असेल तर चांगलं करा, नाही तर मग सोडून द्या, दुसरं काहीतरी करा. या तऱ्हेनं हा काय आहे, हा पहिला म्हणजे इंट्रोचा आपला व्हिडिओ आहे. चला कळली इथपर्यंत? यामध्ये 4च व्हिडिओ असेल तुमची. त्यानंतर सिलेबस व्हिडिओला काय होईल आपली सुरुवात. यामध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षेचा जो GS4चा अभ्यासक्रम आहे की ज्यामध्ये 8 पॉईंटचा काय होतो समावेश, 8 पॉईंटवर हा सिलेबस आहे, ज्यामधले पहिले 7 पॉईंट हे पूर्णपणे टर्मिनॉलॉजीवर आहे आणि 8वा पॉईंट केस स्टडीवर आहे. तर यामध्ये बघा, सिलेबस नंबर 1 अभियोग्यता, सिलेबस नंबर 2 अभिवृत्ती, यामध्ये 4 व्हिडिओ, यामध्ये 6 व्हिडिओ, त्यानंतर इमोशनल इंटेलिजन्स आणि त्यानंतर नीतिशास्त्र आणि मानवी ह्युमन इंटरफेरन्स. सिलेबसमध्ये हा 4 नंबरचा 1 नंबरवर आहे, पण मी तो 4 नंबरवर घेतलेला आहे. याचं कारण म्हणजे काय, या 3 सिलेबसमध्ये पहिले बेसिक टर्मिनॉलॉजी क्लिअर होते आणि नंतर मानवाच्या जीवनामध्ये इथिक्सचं काय महत्त्व आहे, दोघांचा संबंध काय ते व्यवस्थितपणे समजते. त्यामुळे असं म्हटलं जाते इथिक्सच्या दृष्टिकोनातून एक इंटरनॅशनल तो पॅरामीटर आहे की फर्स्ट ऑफ ऑल टर्मिनॉलॉजी समजून घ्या, म्हणजे तुम्हाला इंटरफेरन्स हा बरोबर कळते. म्हणून एक मोठे मोठे लोक म्हणतात की ज्यानं इथिक्सचा सिलेबस नंबर 1 आधी शिकवला, समजून घ्यायचं त्याला काहीच माहीत नाही. जसं आपण बघा ना इकॉनॉमीच्या सिलेबसमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये वगैरे असते ना, समस्या वगैरे सगळं झालं की ते सिलेबस नंबर 1 ऑटोमॅटिक कळतो. सेम त्या प्रकारे त्यानंतर मग सिलेबस नंबर 5 येणार, 6 येणार, आता कंटिन्यू अपलोड होत राहणार या प्रकारे. चला कळलं? आता हा सिलेबस सध्या बॅचमध्ये चालू आहे, त्यामुळे हे एकच व्हिडिओ आहे. तर हे झालं सिलेबस व्हिडिओबद्दल. यामध्ये PDF तुम्हाला पण उपलब्ध असणार, ती PDF ही प्रिंटेबल असणार. आणि शेवटलं वाक्य, यासाठी अतिरिक्त पुस्तक वाचण्याची गरज नाही. मग सर तुम्ही एक काम करा, जे मी नोट्स देतो ते कुठल्याही बुक स्टॉलवर न्या, जेवढी इथिक्सचे पुस्तक असेल त्याला चाळा, त्यासोबत कम्पेअर करा, जेवढं कंटेंट त्या सगळ्यामध्ये असेल त्यापेक्षा जास्तच कंटेंट या PDF नोट्समध्ये असेल. त्यामुळे ऑर्गनाइज स्ट्रक्चर्ड बॅच आहे ही.
ठीक आहे, तर हे झालं सिलेबसबद्दल. त्यानंतर केस स्टडी, याला बघा मी स्वतंत्रपणे घेतलेला आहे. का बरं स्वतंत्रपणे घेतलेला आहे केस स्टडीजला? कारण मी पुन्हा रिपीट करतो वाक्य, 50% सिलेबस हा केस स्टडीवर आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा केस स्टडी नंबर 1, बघा केस स्टडी नंबर 1 पहिल्यांदा त्याची PDF, त्यानंतर माझा व्हिडिओ, विषय कळला का रे बाबा इथपर्यंत? त्यानंतर केस स्टडी हँडरायटिंग, हँडरायटिंग म्हणजे काय, जे मी क्लासमध्ये लिहून दिलेली आहे, त्यामुळे केस स्टडी पण आहे, मॉडेल आन्सर पण आहे, हँडरायटिंग पण आहे आणि व्हिडिओ पण आहे. का बरं मी असं करून आलो? कारण 50% आणि भारतातून सर्वात जास्त घेणारा मी आहो, हे वाक्य अंडरलाईन करून घ्या. ठीक आहे, केस स्टडी नंबर 2, केस स्टडी नंबर 3 अशा मी 50+ केस स्टडी घेणार आहो. वाटल्यास मी बाजूला सरकतो आणि माझा स्क्रीनशॉट मारा आणि मला दाखवा की सर तुम्ही 50+ घेणार होते, घेतल्या तर फक्त 10च घेतल्या आहे, असं व्हायला नको, बरोबर ना? हां चला, तर हे झालं याच्याला. ठीक आहे इथपर्यंत. त्यानंतर तिसरा ब्लॉक आहे तो म्हणजे करंट अफेअर टॉपिकचा. यामध्ये मी काय करतो, GS 1 2 3 4 मध्ये जेवढे काही करंट असेल, ॲक्च्युली हे सगळ्याच बॅचमध्ये फोल्डर असणार आहे आपल्या, 2 मध्ये, 3 मध्ये, 4 मध्ये, हे सगळं घेतो. उदाहरणार्थ बघा, G20 संमेलन, नवीन कामगार संहिता, भारत अफगाण परराष्ट्र धोरण, न्यायव्यवस्थेची सैद्धांतिक स्थिती, हे सगळे करंटचे मुद्दे आहे. विषय कळला का? यामुळे काय होईल, तुमचा करंटचा बेस सुद्धा मजबूत होईल. म्हणजे इथिक्सचा करंट घेतो पण बाकी पण करंट तुम्हाला यामध्ये अवेलेबल होणार आहे. ठीक आहे, इथपर्यंत बघायचं कसं ते मी तुम्हाला सांगतो, हा काळजी करू नका. आणि त्यानंतर डेली रायटिंग प्रॅक्टिस, यामध्ये त्याला काय म्हणतात की रोज एक प्रश्न जो मी टेलिग्रामवर पण देत असतो त्याचं मॉडेल उत्तर आणि ते सगळं हे तुम्हाला इथं उपलब्ध होते. बा question 1, question 2, question 3, question 4 हे डेली डेली चालू. आता हे लांब जाईल कार्यक्रम, जोपर्यंत तुम्ही बॅच बघत राहाल तोपर्यंत हे अपलोड होत राहील. तर या तऱ्हेनं ओके ही बॅच आहे. आणि यामध्ये त्याला काय म्हणतात की तुम्हाला व्हॅलिडिटी 12 महिन्यापर्यंत असेल, आरामात काय प्रॉब्लेम नाही, आणि अनलिमिटेड व्ह्यू असेल आणि सिंगल डिव्हाइस वापर करायचा आहे. आपण तुम्हाला माहिती असेल आपल्या आपल्या नेटफ्लिक्सची सिक्युरिटी आहे, म्हणजे तुम्ही ज्या नंबरवर ज्या डिव्हाइसमध्ये घेतला त्यातच चालतो, दुसऱ्या डिव्हाइसमध्ये चालत नाही. चालवण्याचा प्रयत्न पण करू नका, हे पण जाईल ते पण जाईल, यातला मॅनेजमेंट काही करू शकत नाही, डिस्क्लेमर लक्षात घ्या. ठीक आहे, आता बघा ही बॅच तुम्हाला कशी बघायची आहे, कशा प्रकारे तुम्हाला बघायची आहे. हां बघा, यामध्ये काय करायचं, पहिल्यांदा बॅच इंट्रो हे पहिल्यांदा संपवून टाका, नंबर 1. ठीक आहे, त्यानंतर सिलेबस व्हिडिओ बघा. सिलेबस व्हिडिओ बघायला काय करा, सुरुवात. आणि जेव्हा तुमचे सिलेबस नंबर बघा बरोबर 1, 2 आणि 3, हे 3 व्हिडिओ जेव्हा संपेल बघणं, त्यानंतर मग काय करा, रोज 2-2 केस स्टडी बघायला सुरुवात करा. I repeat, जोपर्यंत या सिलेबस व्हिडिओ मधले 3 व्हिडिओ बघत नाही तोपर्यंत केस स्टडी ओपन करायचं नाही. कळलं का? कारण या 3 सिलेबसमध्ये या केस स्टडीच्या सगळ्या टर्मिनॉलॉजी आहे, ॲटिट्यूड, ॲप्टिट्यूड आहे ना का, इमोशनल इंटेलिजन्स, ट्रान्सपरन्सी म्हणजे काय, अकाउंटेबिलिटी म्हणजे काय, इम्पार्शालिटी म्हणजे काय, सगळं थेट मराठीमध्ये केलेलं आहे याच्यात, बरोबर. आणि त्यानंतर रोज, ओके, रोज बघा हे तीन वेगळं आणि हे जे करंट टॉपिक आहे इथं बघायचं की काही नवीन व्हिडिओ तर आला नाही आहे सरांचा, तर हे व्हिडिओ इथं रोज बघायचं. विषय कळला का इथपर्यंत? कळलं का? आणि त्यानंतर Answer Writing हे दोन डेली बघायचं आहे, म्हणजे हे दोन डेली. चला कळलं इथपर्यंत? आणि हे नंबर हे तर इंट्रो तुम्ही लवकर संपून टाकणार. सिलेबस नंबर 3 आणि त्यानंतर काय केस स्टडी. म्हणजे मॉरल ऑफ the story काय, 1 2 3 सिलेबस झाला तर 4 पासनं सिलेबस पुढे बघणं आणि केस स्टडी बघणं हे दोन्ही पॅरलल जाऊ द्यायचं, समजलं? त्यामुळे तुमचा सिलेबस पण लवकर कव्हर होईल आणि सगळ्या गोष्टी यामध्ये उपलब्ध होऊन जाईल. चला कळली इथपर्यंत? तर या तऱ्हेनं प्रिंटेबल नोट्स असेल, अतिरिक्त वाचण्याची गरज नाही. या तऱ्हेने ही आपली पूर्ण बॅच आहे. कट टू कट सिलेबस म्हणजे ज्या बॅचेस मी घेतो तो पूर्ण करण्याचा यामध्ये प्रयत्न केलेला आहे. यूट्यूबवर व्हिडिओ पण टाकलेले आहे, ते बरोबर बघून घ्या. फक्त एक लक्षात ठेवा की सिलेबस हा एका बाजून आहे. जे मी एक यूट्यूबवर लेक्चर घेतलेलं आहे किंवा लेखन कौशल्य कसं विकसित करावं, खाली मी लिंक पिन पण करून देतो कमेंट बॉक्समध्ये, ते एक वेळा आधी बघून घ्या. म्हणजे ते एका बाजूनं चालू द्या आणि हे एका बाजूनं चालू द्या, किंवा याच्यामध्ये मी बॅच इंट्रोमध्ये पण तो व्हिडिओ घेतलेला असेल बहुतेक. हे बघा इथं हा हे लिखाण सराव, कळलं का इथपर्यंत? हा ह्या व्हिडिओमध्ये जे सूचना दिली त्यानुसार पालन करा. चला ठीक आहे इथपर्यंत. तर बॅच घेऊन घ्या. सहसा याच्यामध्ये ऑफर वगैरे काही म्हणजे येत नसतेच. ठीक आहे इथपर्यंत. आणि व्यवस्थितपणे तयारी करा. सुरुवात तयारीची कुठून करावी? एथिक्स आणि ऑप्शनलपासून करावी. ठीक आहे, जे नॉन कन्व्हेन्शनल काय सब्जेक्ट मानण्यात येतात. ठीक आहे इथपर्यंत. काही क्युरीज असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न हा करा. ठीक आहे इथपर्यंत. चलो, thank you.